देशभरातील संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पीएफ खाती कर्मचारी पेन्शन फंड ऑर्गनायझेशन म्हणजे EPFO कडे काढले जातात. कर्मचाऱ्यांची पीएफ खाती ज्या पेन्शन ऑर्गनायझेशन कडून म्हणजेच EPFO कडून काढली जातात, त्या EPFO मधील पीएफ खात्यात आणि पेन्शन खात्यात मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम कर्मचारी आणि त्यांच्या कंपनीकडून जमा केले जातात. पण आता EPFO कोट्यवधी खातेधारकांना एक सूचना वजा इशारा दिला आहे. सायबर फ्रॉड पासून वाचण्यासाठी देण्यात आलेला हा इशारा नेमका काय आहे? तुमच्या पीएफ खात्याचं तुम्हाला कसं संरक्षण करता येईल? चला जाणून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहत आहात स्प्रेडइट. जर तुम्ही सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात नोकरी करत असाल तर तुमच्या पगारातील ठराविक रक्कम पीएफ खात्यात जमा केली जाते. कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच EPFO कोट्यवधी खातेधारकांना एक सूचना वजा इशारा दिला असून EPFO खातेदार असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यासंदर्भातील माहिती कोणत्याही व्यक्तीसोबत शेअर करू नये असा सल्ला दिला आहे. EPFO अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून काही बाबी स्पष्ट केल्या आहेत. यामध्ये EPFO कडून सांगण्यात आलं आहे की त्याच्याकडून खातेदारांची कोणतीही माहिती मागितली जात नाही. कोणताही व्यक्ती EPFOचा कर्मचारी अथवा अधिकारी असल्याचं सांगत फोन नंबर, ईमेल, मेसेज किंवा व्हॉट्सअपद्वारे U A N, password, PAN number, Aadhaar क्रमांक, बँक खाते किंवा ओटीपी मागत असेल तर ती माहिती देऊ नका असं सांगण्यात आलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायबर गुन्हेगार स्वतःला EPFO चे अधिकारी असल्याचं सांगून कर्मचाऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. हे गुन्हेगार गोपनीय माहितीचा दुरुपयोग देखील करू शकतात. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पीएफ खात्यातील रक्कम देखील काढू शकतात. त्यामुळे खातेदारांनी फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच सायबर कॅफे किंवा सार्वजनिक डिव्हाइसवर तुम्ही EPFO खात्यात लॉग इन करू नये. तुमचा वैयक्तिक लॅपटॉप, कॉम्प्युटर, टॅबलेट किंवा मोबाईल फोनचा वापर खात्यात लॉग इन करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि जर कोणताही व्यक्ती EPFOच्या नावानं तुमच्याकडून गोपनीय माहिती मागत असेल तर सतर्क होत तक्रार दाखल करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.